रेल्वे प्लॅटफॉर्म, बस स्टॉप, मंदिर अशा सार्वजनिक ठिकाणी अनेक नागरिक आपल्याला राहताना पाहायला मिळतात. अशा बेघर नागरिकांसाठी वसई विरार महापालिकेनं निवारागृह उपलब्ध करून दिलं आहे. या निवारागृहात या नागरिकांसाठी अन्न, पाणी किंवा आरोग्याच्या सोयींसह रोजगारही उपलब्ध करून दिला जात आहे. महापालिकेच्या या स्तुत्य उपक्रमामुळे या नागरिकांच्या जीवनाला एक दिशा मिळाली आहे. पाहुयात या उपक्रमाबाबत. रेल्वे, बस डेपो, रस्त्या शेजारी तसंच इतर सार्वजनिक ठिकाणी अनेक लोक आपल्याला उघड्यावर राहताना दिसतात. लहान मुलांसह पुरुष आणि महिलाही अशा ठिकाणी राहताना आपल्याला पाहायला मिळतात. अशा बेघर नागरिकांना छत मिळावं म्हणून वसई विरार महापालिकेनं निवारागृह उभारलं आहे. महापालिकेच्या राष्ट्रीय शहरी उपजीविका अभियान विभागानं पालघर जिल्ह्यातल्या वालीव इथं दोन एकर जागेत हे निवारागृह उभारलं आहे. पालिकेचे अधिकारी अशा नागरिकांकडे जाऊन त्यांच्याशी संवाद साधून आणि अपेक्षित माहिती मिळवून गरजू नागरिकांना या निवारागृहात आणत आहेत. या निवारागृहाचं सर्व व्यवस्थापन महानगरपालिकेच्या मार्गदर्शनाखाली बोधी बहुउद्देशीय सामाजिक विभाग करत आहे.
भीक मागून जे काही त्यांना अन्न मिळत असेल, थोडेफार पैसे मिळत असेल, त्याच्यातून ते उदरनिर्वाह करत होते. तर अशा नागरिकांना, स्त्रियांना, पुरुषांना आपण एकत्रित एका ठिकाणी आणून त्यांच्यावर चांगल्या पद्धतीचे उपचार करून त्यांना स्वयंरोजगारासाठी प्रेरित करून त्यांना स्वयंरोजगार जर उपलब्ध करून दिला तर त्यांना भिक्षुकी किंवा भीक मागण्याची पाळी येणार नाही आणि स्वतःच्या पायावर उभे राहून ते चांगल्या पद्धतीने आपला उदरनिर्वाह करू शकतील या भावनेतून आम्ही हे केंद्र सुरू केलेलं आहे. आणखी आमचे असे दोन केंद्र प्रस्तावित आहेत.
जेवण सकाळी नाश्ता असतो, चहा असतो, दुपारी जेवण असते, चांगलं उत्कृष्ट जेवण असते. संध्याकाळी पण चहा असतं, दुपारी पर्यंत रात्रीचं पण जेवण पण असतं, ते पण उत्कृष्ट असतं. कशातच कमी नाही. कपडा बिपडा आम्हाला आमच्या अंगावर पहिले ख फाटके कपडे असे, पण आता आम्हाला स्वच्छ कपडे मिळतात घालायला, कशातच नाही. कोणा सगळ्यांच्या जे आहेत ना आमच्याकडे त्यांच्याकडे सगळ्यांचे कपडे पहिले फाटके असायचे, घाणेरडे असायचे, पण आता आम्हाला ही लोकं आल्यापासून आम्हाला चांगले कपडे मिळतात, चांगलं वापरायला मिळते, चांगलं खायला मिळते. बाहेरचा नाश्ता येतो तो पण आम्हाला व्यवस्थित प्रमाणे देतात. ते आम्हाला कधी किती देतात, काय खातात हे आम बघत पण नाही. आमच्या आम्हाला देतात तेवढं आम्ही खातात. ते कधीच आम्हाला त्यांना उरो का नाही उरो याचे ते बघत नाही कधी. एवढी आमची उत्तम सोय करतात.
महापालिकेच्या या स्तुत्य उपक्रमामुळे बेघर, भिकारी, वृद्ध, दिव्यांग, आजारी अशा सर्वांनाच या निवारागृहात आश्रय मिळाला आहे. इथं त्यांना महापालिकेनं केवळ जागाच उपलब्ध करून दिली नाही, तर त्यांना पौष्टिक अन्न देत आहेत. त्याचबरोबर त्यांच्या आरोग्याचीही काळजी घेतली जात आहे. शंभर लाभार्थ्यांची क्षमता असलेल्या या गृहात आतापर्यंत अठ्ठ्याऐंशी आश्रित वास्तव्यास आहेत. यामध्ये सत्तेचाळीस पुरुष, अठ्ठावीस महिला आणि तीन बालकांचा समावेश आहे.
या नागरिकांची काळजी घेण्यासाठी महिला, पुरुष कर्मचारी तसंच परिचारिका यांना नियुक्त करण्यात आलं आहे. त्यांच्या या मदतीबद्दल इथं राहणाऱ्या नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे.
म्युन्सिपल कमिशनरचे आभार मानते की एवढं आम्हाला सुविधा दिलेली आहे. मी इथे सहा वर्षापासून राहते इथे. ते हे लोक आमच्यावरती ज्याला प्यार आहे. तरी मी विकलांग आहे, तरी मी वरती येऊन बोलवला, त्यांचे आभार मानते मी रुपाली मॅडमच्या पहिला. आम्हाला असं लागत नाही की मी आतमध्ये आलेलं आहे, मी लागतं माझ्या घरमध्ये आहे माझ्या.
मी इथे किचनमध्ये काम करते, चपात्या बनवते आणि लादी बिदी पुसते, सगळं स काम सगळं करते. आणि मला इथे कृष्ण सर पगार देतात.
बेघर निराधार नागरिकांना निवारा देऊन वसई विरार महापालिकेनं त्यांच्या जीवनात बदल घडवण्याचा पाया रचला आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी नीता चौरे, पालघर.